विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्याशी एका वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहे. तुम्हाला जर असं कोणी सांगितलं की बसस्टँडवर पाण्याची टाकी आहे आणि त्या टाकीवर तुम्ही 2-3 मित्र जात आहेत आणि 2-3 मित्रांपैकी 3 मित्र जात आहेत समजून घ्या, आणि 2 मित्रांना त्या ठिकाणी जो कोणी माणूस असेल त्याने सांगितलं तुम्ही 2 जण फक्त पाणी प्या आणि एकाने ते पाणी पिऊ नका, तर तुम्हाला कसं वाटेल? चांगलं वाटेल का? नाही, तुम्हाला राग येईल. तुम्ही म्हणणार की आम्ही 2 मित्र पाणी पिऊ शकतोय आणि आमचा एक मित्र पाणी पिऊ शकत नाही आहे, हे कशावरून? मग तुम्ही तिथला जो माणूस असेल किंवा जो चौकीदार वगैरे असेल त्याच्याशी तुम्ही चर्चा करणार की असं का, आम्ही तर 3 जण आहोत आणि 3 पैकी तुम्ही फक्त 2 जणांना पाणी पिऊ देताय आणि एकाला पिऊ देत नाही आहेत. त्यावेळेस तुम्हाला जर तो असं काहीतरी सांगायला लागला की नाही, तुम्ही 2 जण महत्त्वाचे आहेत आणि हा कमी महत्त्वाचा आहे, असं जर तुम्हाला सांगितलं तर तुमच्या मनात निश्चितच राग येईल. पण विद्यार्थी मित्रांनो, फार पूर्वी म्हणजे जर तुम्ही 50 आपलं 60-70 वर्ष जर मागच्या काळामध्ये आपण गेलो तर अशा काही प्रथा होत्या. म्हणजे पाणवठे जे असायचे, तलाव असेल, विहीर असेल, नदी असेल, गावातले सगळे लोक त्या ठिकाणी पाणी भरू शकायचे नाहीत. मग काय असायचं, एक गाव असेल किंवा आता हे प्रातिनिधिक स्वरूपात मी तुम्हाला सांगतोय, गावातले विशिष्ट लोक त्या तळ्यावर किंवा त्या विहिरीवर किंवा त्या पाणवठ्यावर पाणी भरू शकायचे, पण काही लोकांना तिथलं पाणी वापरण्याचा अधिकार नसायचा. हे कशामुळे? आज तसं नाही आहे, पण पूर्वी अशी प्रथा होती. तर ही जी प्रथा होती ही होती अस्पृश्यता प्रथा. बघा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची जी कविता होती त्याच्यामध्ये अस्पृश्यता हा शब्द आपल्याला गेलेला आहे. अस्पृश्यता म्हणजे भारतात अशी एक प्रथा होती की आपल्याच सारखे हाडामासाचे जे माणसं असतील त्यांना जातीवरून त्यांच्यामध्ये भेदभाव केला जायचा आणि त्यांना नीच किंवा कमी दर्जाचं लेखलं जायचं. ही प्रथा व्हायची, त्यांचा विटाळ मानला जायचा किंवा त्यांचा स्पर्श अपवित्र मानला जायचा. अशी ही प्रथा होती, अस्पृश्यता प्रथा होती. जर त्यांचा स्पर्शच पवित्र मानला जात नव्हता तर त्यांना पाणी कसं दिलं जाईल? म्हणून त्यांना सार्वजनिक पाणवठ्यावरचं हा जो पाण्याचा अधिकार होता, जे पाणी पाऊस पडताना तो विचार करत नाही, तो त्याचा विचार असा नसतो पावसाच्या थेंबांचा की माझे थेंब फक्त अ माणसालाच स्पर्श करायला पाहिजे आणि बला स्पर्श करायला नको. पावसामध्ये तसा भेदभाव नाही आहे. मग माणसा माणसाने असा भेदभाव केलेला होता आणि हे सगळं अस्पृश्यता प्रथेचा हा दुष्परिणाम होता. मग त्याच्यामुळे व्हायचं काय, जे अस्पृश्य लोक होते त्यांना पिण्याच्या पाण्याचा सुद्धा अधिकार नव्हता, किंवा जरी त्यांना प्यायला पाणी लागायचं तरी त्यांची विहीर वेगळी असायची, त्यांचा पाणवठा वेगळा असायचा किंवा पाणी भरण्याची त्यांची सोय वेगळी असायची. असा तो काळ होता आणि अशी ती अस्पृश्यता प्रथा होती. आणि आपल्याला माहिती आहे, या अस्पृश्यता प्रथेसाठी आपल्या महाराष्ट्रातील नव्हे भारतातील अनेक थोर समाजसुधारकांनी काम केलेलं आहे. महात्मा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, सावित्रीमाई फुले असतील, अशा अनेक थोर महान पुरुषांनी ही अस्पृश्यता प्रथा मिटायला पाहिजे म्हणून खूप मोठं भरीव असं काम केलेलं आहे. आणि जर आपण लक्षात घेतलं, भारतीय संविधानाची निर्मिती झाल्यानंतर काय झालं, मग संविधानाचं राज्य आलं, लोकांचं राज्य आलं आणि भारतामध्ये लोकशाही नांदू लागली. लोकशाही नांदल्यानंतर संविधानानुसार, राज्यघटनेनुसार ज्यावेळेस प्रत्येक माणसाला मूलभूत हक्क प्राप्त झाले आणि वेगवेगळ्या नियमांनुसार सगळे लोक समान आहेत अशी भावना किंवा असा विचार जेव्हा पुढे आला, आपल्याला माहिती आहे संविधान निर्माते जे होते त्याच्यातले मसुदा समितीचे अध्यक्ष जे होते, ज्यांनी संविधान लिहिलं, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण संविधानाचे शिल्पकार किंवा घटनेचे शिल्पकार म्हणतो. मग त्यांनी फक्त संविधान लिहिलं का, तर नाही, त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये भरपूर काम केलेलं आहे जे समतेसाठी आवश्यक आहे. अशातलं त्यांच्या अनेक कार्यांमधलं ही जी अमानवीय प्रथा होती, माणसासारखी पण त्यांना पाणवठे वेगवेगळे किंवा पाण्यावर सगळ्यांचा अधिकार समान नाही, ही गोष्ट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खुपत होती. म्हणून त्यांनी 20 मार्च 1927 रोजी महाडचा सत्याग्रह केलेला आहे. आणि महाडचा जो सत्याग्रह केलेला आहे तो सत्याग्रह चवदार तळ्याचा सत्याग्रह म्हणून ओळखला जातो. आणि हा जो सत्याग्रह आहे, या चवदार तळ्याच्या ही जी अमानवीय जुलमी प्रथा होती, ही प्रथा मोडून काढण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या अनुयायांना किंवा समविचारी अनेक लोकांना एकत्र केलं आणि महाडचं जे चवदार तळं होतं तिथं जाऊन ते स्वतः अस्पृश्य जातीत जन्माला आले असल्यामुळे त्यांनी तिथलं पाणी चाखलं आणि प्रतिकात्मक अर्थाने तिथून सगळ्या अस्पृश्यांना वाटायला लागलं की आपण आपला पाणी हा आपलासुद्धा अधिकार आहे. म्हणून ही चळवळ खूप गाजलेली आहे आणि त्याच्यावर अनेक गीतं, पोवाडे, अनेक भाषणं, पुस्तकं लिहिले गेलेले आहेत त्या सत्याग्रहावर. त्याच्याविषयी मी अधिक माहिती तुम्हाला सांगणारच आहे. पण आपल्या इयत्ता चौथीच्या पाठ्यपुस्तकामध्ये द्वितीय सत्रामध्ये ही जी 13वी कविता आहे, कविता म्हणजे ते गाणं आहे, खूप सुंदर गाणं आहे, चवदार तळ्याचे पाणी. हे जे गाणं आहे हे कवयित्री अनुराधा साळवेकर यांनी लिहून दाखवलेलं आहे. मी पार्श्वभूमी सांगण्याचा अर्थ असा आहे की तुम्हाला हे कळावं. ज्यावेळेस आशय विश्लेषण होईल तेव्हा मी तुम्हाला प्रत्यक्ष त्याच्यावर सगळ्या बारकाईच्या ज्या गोष्टी आहेत त्या सांगेलच. आता फक्त ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा जो चवदार तळ्याचा सत्याग्रह केलेला आहे, या सत्याग्रहावर आधारित अनेक गीतं, अनेक गाणी लिहिले गेलेले आहेत आणि त्याच्यातलंच अनुराधा साळवेकर यांनी लिहिलेलं जे गीत आहे, जी कविता आहे ती आपल्या अभ्यासक्रमात आहे. ती कविता आता मी तुम्हाला गायन करून दाखवणार आहे. गीताचे बोल आहेत चवदार तळ्याचे पाणी. आता ऐका, याची चाल पण खूप सुंदर बसवण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे, तर तुम्ही ते नीट ऐका. <clears throat> करू सुरुवात, चालेल मग ऐका मग नीट. चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवा आणि, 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 या शक्ती मागे मूर्ती भीमकाय देही स्फूर्ती, या शक्ती मागे मूर्ती भीमकाय देही स्फूर्ती, जणू मुक्यास दिदली वाणी चवदार तळ्याचे पाणी, जणू मुक्यास दिदली वाणी चवदार तळ्याचे पाणी, तेजाब जलाचे झाले दीनांना प्रेरित केले, तेजाब जलाचे झाले दीनांना प्रेरित केले, अन्यायासाठी लढुनी नवशक्ती मानवा आणि, अन्यायासाठी लढुनी नवशक्ती मानवा आणि, नाकारून परंपरेला स्वीकारून मानवतेला, नाकारून परंपरेला स्वीकारून मानवतेला, करुणेची आर्त विराणी चवदार तळ्याचे पाणी, करुणेची आर्त विराणी चवदार तळ्याचे पाणी. शेवटचं कडवे, आत्मभान जागे केले मानवास मी पण दिधले, आत्मभान जागे केले मानवास मी पण दिधले, धम्मचक्र ये परतोनी नवशक्ती मानवा आणि, धम्मचक्र ये परतोनी नवशक्ती मानवा आणि, चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवा आणि, चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवा आणि, चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवा आणि. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. तर हे जे गाणं आहे हे आपण पाठ करायचं आहे. अतिशय सुंदर गाणं आहे, चाल पण त्याची चांगली आहे. तर तुम्ही हे पाठ करा, निश्चितच पाठ करा. धन्यवाद.